अध्याय त्रेसष्ट. कपिलाषष्ठीचे व्रत. धर्मराज म्हणाले, देवर्षी, कपिलाषष्ठीचे महात्म्य कृपा करून आपण मला कथन करावे. नारद मुनी कथन करू लागले. युधिष्ठिरा, ऐक. कपिलाषष्ठीची पर्वणी भाद्रपद महिना, कृष्ण पक्ष, षष्ठी तिथी, रोहिणी नक्षत्र, व्यतिपात, रवी किंवा भानुवार, गुरु मृग नक्षत्रात, शुक्र स्वाती नक्षत्रात, गजकरण नक्षत्रात, रवी हस्त नक्षत्रात असे दहा योग एकत्र आल्यावर येते. या पर्वणीस कपिलतीर्थी स्नान करावे, कपिलेश्वराचे दर्शन घ्यावे, पूजन करावे, उपवास करावा. त्याचप्रमाणे सूर्याची पूजा करावी. कुंकू, वाळा, देवदार, मनः, शील, पद्मपत्र यांचे चूर्ण तूप मध घालून सर्व अंगास लावावे. अष्टपत्री कमल काढून त्याच्या मध्यभागी भास्कर, तपन, खग, पुषा, गभस्तिभान, मार्तंड, अर्क, सुमित्र अशा अष्टदेवतांची प्रतिष्ठापना करावी. कमळात विष्णुमूर्तियुक्त सूर्यमंडळ स्थापावे. मग विष्णूचे ध्यान करावे, अर्घ्य द्यावे, सौरसूक्ताचे पठण करावे, खिरीचा नैवेद्य दाखवावा, विडा दक्षिणा ठेवावी, होम हवन करावे, सुवर्णाची सवत्स धेनू करावी व ब्राह्मणांना दान म्हणून द्यावी. कपिला धेनूचे ही दान करावे. रात्री जागावे. यामुळे अश्वमेध यज्ञाच्या आठ पटीने फलप्राप्ती होते. युधिष्ठिरा, तूही हे व्रत आचर. तुला परत राज्यप्राप्ती होईल आणि अंतिमतः विष्णुपदी जाशील.